आता तो मुलगा त्यावेळेस वेगळा विचार करतो की तो म्हणतो की या पाहुणे मंडळींसमोरच मला असं का बोललं जातं. मग तो नंतर काय करतो, पाहुणे मंडळी जरी नसेल तर तसाच वागतो. उलट पॉझिटिव्हली त्या ठिकाणी विचार करा, सकारात्मक. जर तुमच्याकडे पाहुणे मंडळी आले असेल तर त्यांना सांगा, आमचा छोट्या फार हुशार आहे, इतका अभ्यास करतो, त्याला या परीक्षेत एवढे मार्क्स पडले, ही परीक्षा देतो आहे, अशा प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्याने सहभाग घेतला, त्याचे फोटो त्यांना दाखवा. म्हणजे तो मुलगा त्यावेळेस पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करेल. आणि तुम्ही जर त्या पाहुणे मंडळीसमोर जर असे विचार मांडले तर त्यालाही असं वाटतं की अरे आपल्या आईवडील आपलं कौतुक करता, मग आणखी जास्त कौतुक व्हावं, म्हणून तो चांगल्या प्रकारे वागायला सुरुवात करेल. म्हणून प्रत्येक पालकाने आपल्या मुलांवर संस्कार करत असताना एक सकारात्मक बाब लक्षात ठेवायची आणि त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार करा. कारण हे विद्यार्थी शाळेत फक्त सहा तास असतात, आमच्या शिक्षकांच्या ताब्यात सहा तास असतात, पण उरलेले सगळे तास तुमच्याकडे असतात. आणि या वेळेमध्ये तुम्ही जे जे संस्कार त्यांच्यावर कराल, तुम्ही ज्याप्रमाणे त्यांच्यासोबत राहाल, ज्याप्रमाणे तुमची त्या ठिकाणी कृती असेल त्याप्रमाणे ते विद्यार्थी घडल्याशिवाय राहणार नाही.